Hello friends, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत, माहुली किल्ल्यावर चाललो आहोत आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने. तर पाहू शकता तुम्ही, आम्ही सर्व फॅमिली आणि फ्रेंड्स सर्कलमधले सर्व चाललेलो आहोत. आणि पूर्ण असं रिव्ह्यू तुम्हाला दिसत आहे, पूर्ण जंगल आहे. आणि कल्याण दरवाजाच्या पायथ्याशी आम्ही पो थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कसं पूर्ण रस्ता आहे, झाडं पाहू शकता. एक अशी शिडी लागते, तिथनं चढावं लागतं. पूर्ण असंच तुम्हाला जंगल तिथे दिसणार, असं मैदान असं दिसणारच नाही, पूर्ण जंगल भागच आहे तिथे वर. आणि चढण्यासाठी दोन ते चार तास तरी नवीन जी लोकं जातात त्यांना लागतातच, कारण की माहुली किल्ला बोलला म्हणजे तो थोडा हार्ड आहे चलायला, कारण तिथे पायऱ्या नाहीच आहेत. तर आम्ही थोड्या वेळात आता कल्याण दरवाजाच्या इथे पोचत आहोत. आणि पाहू शकता, हा तुम्हाला कल्याण दरवाजा दिसत आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.